buldhana जिल्ह्यातील खामगाव पोलिसांनी दोन चोरट्यांना अटक केली आहे. त्यांच्याजवळून सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चोरीची दुचाकी घेऊन मोठा गुन्हा करण्याच्या उद्देशानं खामगाव शहरात फिरणाऱ्या दोघांना शहर पोलिसांनी गुरुवारी अटक केली. या दोन्ही परप्रांतीय चोरट्यांकडून एक महागडी दुचाकी, दोन मोबाईल आणि रोख असा एकूण पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कुंदन बंजारा आणि दीपक कुमार यादव अशी यांची नावं आहेत. ते बिहार राज्यातील राहणारे आहेत. त्यांची चौकशी सुरू असून पोलिसांच्या तपासात आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे.
की आम्ही आज एक मोठी गँग पकडलेली आहे, परंतु अशा बऱ्याच लोक बिहार राज्यातल्या किंवा एम पीतले हे सक्रिय येत असतात व हे अननोन असतात. तर आपल्या आजूबाजूच्या परिसरात आपण पैसा काढायला जातो किंवा आपली ज्वेलरी कुठं ठेवलेली असते, त्यावेळेस कोणी अननोन पर्सन फिरत असतं तर याकडे आपण दक्षतेने का काळजी घेतली पाहिजे. बँकेतून पैसा काढताना आपला पैसा सुरक्षित नेला पाहिजे. वयोवृद्ध इसम, महिला यांच्याजवळ प-, पैसे काढण्यासाठी पाठवू नये. पाठवल्यास कोणीतरी, अ, सुज्ञ किंवा ब-, ब-, चांगला व्यक्ती त्यांच्यासोबत गेला पाहिजे. बँकेतून पैसे काढल्यानंतर कुठेतरी गाडी उभी करून देणे, त्याच्या डिक्कीत पैसे ठेवणे, असे प्रकार करू नये. आणि ही जी गँग पकडलेली आहे, माननीय पोलीस अधीक्षक, अ, पानसरे सर, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात सर आणि माननीय D Y S P, Vinod, Thakare sir यांच्या मार्गदर्शनानुसारच आम्ही हा ट्रॅप लावलेला आहे आणि त्या ट्रॅपने आमच्या डी बी पथकाने, ए पी I Modak आणि त्याच्या डी बी पथकाने यशस्वी कामगिरी केलेली आहे. माझ्या सर्व नागरिकांना विनंती आहे, येणाऱ्या सण उत्सव काळात आपण सगळ्या या गोष्टीची दक्षता घेतली पाहिजे.